नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
सुनील पाटील घेसर.
अ, दादा, आज आपणच्या स्मरणार्थ आड्डा ठेवला होता ओल्याचा, तर कसं काय नियोजन झालं आणि कसं काय सैराटला मैदानामध्ये आणला?
मग सैराट मैदानामध्ये आणला म्हणजे मला विशाल भाऊनी फोन केला की आपला अड्डा ओल्याचा आहे का, तर बोलतो तुम्ही तिथे बैल आणायलाच पाहिजे बोलतो शंभर टक्के, का तर आपण जे नावाचा अड्डा आहे आणि आमचे पोरांना पण म्हणजे सैराट आवडतो बोलतो, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे काही पण करून, आ, बैल आणायलाच लागेल.
हा का, म्हणजे या मैदानामध्ये यायचं नियोजन नव्हतं का तुमचा?
आणि नियोजन म्हणजे आणायचा विचार नव्हता, पण विशाल भाऊंच्या आम्ही शब्दाला अ, खालती पडून नाही देऊ शकत ना. विशाल भाऊ बोलले का इथे ओल्याला तुम्हाला काय पण.
अ, दादा, आज ओल्याच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत झाली, त्याबद्दल आम्हाला माहिती आहे थोडीशी.
आपल्या ओल्याच्या अड्ड्यात म्हणजे गाडी यांचं नाव होतं नावडेवाल्यांचा विकास शेट यांचा, त्याला आपण बैल दिला होता आणि नाव फिरवलं आतिश शेठ पाटील चिंचपाडा, त्यांनी नाव फिरवलं.
हं.
त्या त्याच्या गळ्यात सुंदरच्या गळ्यात पडला आपला इथला भालचा हिरा आणि आपला पक्षी आणि सैराट पडला.
अ, कसे काय शर्यत झाली आणि काय सांगाल त्या गाडीबद्दल?
गाडी म्हणजे विशाल शेट आपला म- नावडेवाल्यांचं नाव होता, तर त्या नावावर आपले हे आतिश पाटीलने नाव फिरवलं त्यांच्यावर.
अ, कसं काय नियोजन झालं आजचं मैदानाचा? अ,
मैदानाचं नियोजन म्हणजे भाऊ आम्हाला बैल आणायचा नव्हता का, तर विशाल भाऊंनी पण सांगितला का बैल आपला अड्डा घरचा आहे, त्याच्यामुळं बैल इथे यायलाच पाहिजे. आणि पैरा पण झाला नव्हता, तर आम्ही यांना विकास शेठला फोन केला शिवा म्हात्रेनी का गाडी पलवायची का, तर विकास शेठ बोलले पाच मिनिटात का गाडी पलवू.
दादा, तुम्ही पहिऱ्यामध्ये पळता आणि विरोधामध्ये पळता, काय सांगाल त्याबद्दल?
ना आमचं कसं आहे माहिती आहे भाऊ, आमचं जे पण आहे ना ते अड्ड्यातल्या अड्ड्यात आम्ही सोडून देतो, ते घरपर्यंत ना कोणाच्या टसनमध्ये ठेवत नाही.
हां.
आता आमच्याशी विकास शेठची आमची दोन वेळा गाडी चालते आणि ते आमचे ऑलरेडी रिलेटिव्ह पण आहेत, त्याच्यामुळं आम्ही ते स्वतःहून शिवा म्हात्रेने त्यांना फोन केला विकास शेठला का गाडी पलवायची का आपण, तर ब- भाऊनी पाच मिनिटात बोलतो तुम्हाला सांगतो ना, लगेच फोन केला का गाडी पलवू.
हं. अ, दादा, आता सध्या मुंबई अ, बिनजोडमध्ये सैराटचं नाव आवर्जून घेतलं जातं आणि खूप चांगला पळतो, त्याबद्दल काय सांगाल?
सैराटच्या बद्दल बोलू तेवढा कमीच आहे का, ते सैराट म्हणजे म्हणजे सैराटबद्दल बोलू तेवढा मला कमीच आहे.
अ, दादा, चांगले चांगले जे पैरे आहेत त्या पैऱ्यामध्ये सैराट आता पळताना दिसतो, त्याबद्दल काय सांगाल?
हो, त्या अजून चांगले चांगले होतील पहिले. आता विका आपले विशाल भाऊ आहे, शिवादादा आहेत, विशाल भाऊ असले तर आम्हाला पहिल्यांदा काही टेन्शनच नाही.
हं.
आणि तुम्हाला थोडे दिवसात शंभर टक्के एक नंबरचा बैल दिसणार आहे.
हा का, आता सध्या सर्व जी मेहनत घेतली त्या मेहनतीचा फल कुठे तुम्हाला भेटतो, काय सांगाल त्याबद्दल?
ते मेहनत म्हणजे मी एकट्याने नाही घेतली, माझ्या सर्व ग्रुपनी घेतली, घेसरच्या सैराट ग्रुपनी आणि विशाल भाऊ असतील, आपले शिवा म्हात्रे, नारायणचे त्याही सर्व पोरांनी भरपूर मेहनत म्हणजे नितेश म्हात्रे झाले, राज, निखिल, सौरभ डायगरचा, त्याही सर्व पोरांनी मेहनत घेतली, बबल्या आमचा मुरबाडचा, त्यांनी सर्वांनी मेहनत घेतली.
अ, दादा, पराभव पराभव म्हणजे काय शिकतो मी?
पराभवामध्ये आम्हाला शिकायला भेटतं का पराभव झाल्यावर काय होतं, कसा करायला, मग आम्ही ते ते पद्धतीने नियोजन करतो.
अ, दादा, ही संपूर्ण मित्रपरिवार तुमचे नेहमीच पाठीमागे असतो, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल बोलू तेवढं कमी आहे का तर बैल माझा एकट्याचा नाही, सर्वांचा आहे.
हां का.
बैलाचं तेच सर्व करतात आणि तुम्हाला फक्त बैलाला फक्त मी धुवून देतो, बाकी सर्व नियोजन त्यांचंच असतं. का तर बैल त्यांना धुवून देत नाही, त्याच्यामुळं मी बैलाला फक्त धुवून देतो, बाकी सर्व पेंटिंग वगैरे टेम्पोपासून गाड्यापासून सर्व मॅनेजमेंट त्यांची असते अड्ड्यात.
हां का. अ, दादा, जो स्पीड लावतो, जो स्पीड आधी लावायचा सैराट, त्यापेक्षा आता कुठे जास्त गतीने पळायला लागतो, त्याबद्दल काय सांगाल?
गतीने म्हणजे तो अजून गतीने पळणार शंभर टक्के मला गॅरंटी आहे त्याच्यावर. का तर आम्ही त्यासाठी त्याला आरामाने पळवतो, का तर तो बैल बिमार होता ना सैराट, त्याच्यामुळे आम्ही आरामाने पळवतो त्याला.
हं. दादा, सैराटने आपल्या घेसर गावाचं नाव आता मुंबईमध्ये अ, प्र चर्चेमध्ये आहे ना, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल म्हणजे माझ्या गावातल्यांना पण काही शौक नाही आहे शर्यतीचा, पण आता गावातली पोरं पण सर्व स्टेटस वगैरे ठेवतात आणि गावातले पोरांना पण समजले काय, गावातली पोरं पण ज्यांना शौक आहेत ना ते सर्व बघायला येतात का सैराटची गाडी आहे चला जाऊ.
हं. हं. म्हणजे आज एक नंदी मुले आपल्या गाव गावामध्ये पण फॅन फॉलोईंग झाली.
हां, आता मला तर माहीत नाही, मी काय ते जास्त गावात फिरत नाही. मला आता पोरं बोलतात का यो विचार होता तो विचार होता सैराटला चालवले का, आणि सैराटला भरपूर म्हणजे आता ओळ ओळखतात लोक.
ठीक आहे दादा, इतक्या त्याबद्दल.
Thank you.
अ, नमस्कार विशाल दा.
नमस्कार दीपू, बोल.
अ, दादा, आज आप्पांच्या नावाने अड्डा घेतला होता आणि त्या अड्ड्यामध्ये तुम्ही उपस्थित दाखवली, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम माझे प्रेरणास्थान, आधारस्तंभ व आमचे मार्गदर्शन स्वर्गवासी पंढरीशेठ फडके आप्पा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि त्यांच्या नावाचा अड्डा आज <clears throat> ओवले ग्रामस्थ यांनी आयोजित केला होता. त्यांचं ओवले ग्रामस्थ कमिटीचे मनापासून आभार मानतो. त्या अड्ड्यासाठी मी सुनीलदादा आणि शिवादादा यांना बोललो होतो का जसा आपला सैराट मोठ्या मोठ्या मैदानाला पाहिला तसा पहिलाच मा मागे पण मैदान झाला बार्डीला, तिथे पण आप्पाच्या नावाच्या मैदानात सैराट पाहिला होता. तर प्रथम पनवेलला आता आप्पांच्या नावाचा पहिलाच मैदान होता. तर मी त्यांना एक रिक्वेस्ट केली होती का या मैदानाला आपला सैराट आला पाहिजे आणि या मैदानात शर्यत केला पाहिजे.
अ, दादा, नक्कीच ते पण तुम्ही शब्दाचा मान ठेवून आज अ, बैल मैदानामध्ये आणले, काय सांगाल त्यांच्याबद्दल तुम्ही?
त्यांचा मनापासून आभारी आहे मी सैराट ग्रुप घेसर, सुनीलदादा, शिवा म्हात्रे व सर्व त्यांच्या टीमचा.
दादा, तुम्ही भरपूर बैलांचं नियोजन करता, पण कधी तुम्ही बाईट द्यायला येत नाही समोर समोर, काय सांगाल त्याबद्दल?
आता काय नियोजन, सर्वांचे संबंध चांगले, सर्वांची दोस्ती आहे.
हं.
दोस्तीच्या ठिकाणी दोस्ती, शर्यतींचा बैलांचं काम बैल करत असतात. संबंध सर्वांचे ठेवायचे असतात, प्रेमाचे संबंध ठेवायचे असतात. शर्यती हे होत राहते, माणसं ही कायमचीच असतात. शर्यती झाली तिथं विसरून जायचा, यांनी या केलं ते केलं, आपल्या मनात ते नसतं. आपल्याला पायऱ्यासाठी पण भरपूर फोन येतात, विचारपूस, गाडी जमली त्याबद्दल भरपूर जणांचे फोन येतात आणि असं सर्वांचं प्रेम राहील शेठच्या आशीर्वादाने.
अ, दादा, मी नेहमी बघायचो ना, अ, शेटच्या गाडीमध्ये विशालदा आणि आप्पा नेहमी असायचे, पण आता कुठेतरी आप्पा आपल्यामध्ये नाही आहेत, अ, तर आप्पांची कमी भासते का तुम्हाला?
आप्पांची कमी क्षणक्षणाला भासते मला तर.
हं.
म्हणजे सव्वीस जानेवारीला असं वाटत होता, पक्ष आणि सर्जा अड्ड्यामध्ये आला होता आणि गाडी खाली नेली होती.
हं.
ना गाडी सुटाचा वेल असा का म्हणजे आम जशी शेटची गाडी मांडली का मी शेटला सांगायचो, शेट आपली गाडी मांडलेली आहे म्हणून, तर शेट गाडीवर बसलेला असायचे ना, शेट बघत राहायचे. म्हणजे तोच मला म्हणजे भास होत होता का सव्वीस जानेवारीला आमचा सर्जाचा आणि पक्षाचा घरच्या गाडीचा फेरा सुटला होता ना, तिथं आप्पाची एकदम म्हणजे एकदम कमी भासत होती.
हं.
म्हणजे
अ, दादा, आप्पांचा लाडका बादल, अ, कसं काय आता हे चालू आहे नियोजन वगैरे?
अभियान बियान चालू आहे पाहिलं तर आता बादलने आपण भरपूर नाव केलेलं आहे, फेरे बिरे चालू आहेत ना, कायम राहणार तो आपण तिथं.
हं. अ, दादा, तुमचा आणि आप्पांचा कसा संबंध होता आणि कशी काय ओळख झाली होती?
शेटची माझी दोस्तीला एक बारा वर्ष झाली होती. मी लहान होतो, आम्ही जायचो, पण एक नामांकित गाडा मालक म्हणून शेटचं नाव लहानपणापासून मी ऐकत आलेलो होतो.
हं.
आम्ही शेटची इथं एक कुठला कार्यक्रम असला का आम्हाला शशी फडके बोनशेटचे आहेत, त्यानंतर माझा एकदम जवळचा संबंध, त्याच्या ह्याच्यानं आम्ही जायचो. ते शेटच्या ते पुतण्या होता तो शशी शेठ, ते आम्ही जायचो शेटच्या इथं. त्याच्यानुसार शर्यतीनं भेट, मग ते कायम एकदम जवळीक झाली. मग शेटच्यासोबत जाणं, शेटच्यासोबत शर्यतीनं, परत <clears throat> इतर कार्यक्रम असायचे, नवरात्र उत्सव, गणपती, तिथं शेटच्यासोबत जायचो.
अ, दादा, मी नेहमी बघायचो अ, शेठ अड्डेमध्ये आले की विशाल तिथे असायचाच आणि संपूर्ण बैलांचं नियोजन पण करायचा.
शेटला आम्ही माहिती सांगायला शेट विचारायचे आपली नाव दिले, शेट विचारायचे कुठली नावं कुठल्या साईडला आहेत, तर जर सगळी नावं जर उजवीला असली तर शेट बोलायचे, सगळ्यांची नावं जर आत्ताच्या ह्याच्यात म्हणजे आत्ता कमी संघटनेच्या नुसार दोन गोंड्यांच्या वर आहे, त्या टायमाला जर चार गोंड्यांचं नाव असलं तर शेठ सांगायचं आपला पाच गोंड्यांचं नाव दे, नाव कुठल्या साईडला उजवीला नाव जर जास्त दहा नावं असली अकरा नाव आपला दे, डावीला दे पण आपला नाव, असा शेटचा असा जरूर.
हं. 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 हां का? अ, मी नेहमी बघायचो की शेठ दोन्ही साईडने खेळायचे, कधी म्हणजे चिडचिड नाही करायची की माझी उजवी साईड आहे, मला उजवी साईडनंच जोड द्या, दोन्ही साईडने खेळायचे शेठ.
हा शेट बैलच तेवढी ठेवायचे ना शेट त्याच्यासाठी, म्हणजे कोण बोलला ना पाहिजे नावाप्रमाणे का मला उजवी साईड काय असतं असं नाही, शेट बोलत चला तुम्हाला उजवी मला डावी, तुम्हाला डावी तर मला उजवी, असं शेटचं आहे असं स्वभाव.
हं. अ, आता आपण तर हे वर्ष झाले, आता तेही मला वाटतं पायाच्याबद्दलचा पण आताच करार केला, काय सांगाल त्याबद्दल?
ते शेटनी केलेलं आहे आत्ताच करार ना, आता शेटच्या नियोजनाच्या ह्याच्यात बादल पलतन दिसेल.
हं. म्हणजे आता येणारे म्हणजे दिवसामध्ये आपल्याला अ, आप्पांचं नाव मैदानामध्ये दिसन दिसणार का?
आता बैल घेतलं मला तर गुन्हा शेट मंगेश शेट ठरवते ना, त्यानुसार पलताना दिसेल ना.
दादा, तुमच्या आणि आप्पांची एक जुनी आठवण सांगा ना मला कोणती तरी.
जुनी आठवणी सांगायला काय सांगायचं, सगळ्यात जुन्याच आठवणी राहिलेल्या आहेत, फक्त आठवणीच राहिल्या शेटच्या, कायमच्या सर्व आठवणीच आहेत.
हं.
आता एक पण क्षण विसरण्यासारखा ना शेटचा आमचा, माझ्याबद्दल सांगायचं आला तर कायम.
अ, ठीक आहे आता इतक्या वेळ दिल्याबद्दल.
चालेल.